नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. व्हिडिओचं हेडिंग तर तुम्ही वाचलं असेलच, पण सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा लोक प्रश्न विचारतात किंवा जेव्हा पेशंट क्लिनिकमध्ये येतात आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी जेव्हा विचारते ना की वजन कमी करण्यासाठी व्यायाम कोणताही करताय ना, एक त्यांचं उत्तर काय असतं माहिती आहे, व्यायाम तर नाही पण थोडं चालणं होतं. आता हे थोडं चालणं आणि हा चालणं हा व्यायाम आहे का, चालण्यामुळे वजन कमी होतं का, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात. तर आज बऱ्याच तुमच्या अशा गोष्टींचा उलगडा या व्हिडिओमध्ये करतेय. सोप्या शब्दामध्ये सांगते की खरंच रोज 10,000 पावलं तुम्ही चाललात तर weight loss होतो का आणि किती कॅलरीज बर्न होतात, केव्हा चालावं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं जसं मी म्हणाले की लोकांना असं वाटतं की चालणं हा व्यायाम आहे का, किंवा चालण्याने खरंच weight loss होतो का, का फक्त जिमलाच गेलं पाहिजे, मग जिम तर करायला वेळ नाही, मग नेमकं किती वेळ चालायचं, एक जेवणानंतर एक 10 मिनटं चाललं, 15 मिनटं चाललं की weight loss होतो का. हे बघा, आपल्याकडे आजकाल सगळ्यांकडे स्मार्ट वॉच असतात. आपण कायम बघायची ती आपल्याला आजकाल सवयच लागलेली आहे की किती पावलं चाललो आपण, किती काय झालं, किती कॅलरीज बर्न झाल्या, हे आपण नेहमी बघतो, बरोबर की नाही. पण काही लोकांना अजूनही कन्फ्युजन असतं की नेमकं 10,000 पावलं, आपण सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ बघता, तुम्ही गुगलवर सगळं सर्च करता की खरंच 10,000 पावलं चालल्यामुळे वजन किती कमी होतं किंवा कॅलरीज बर्न किती होतात. आता याचंच एकदम सोप्या प्रश्नामध्ये उत्तर, सगळ्यात महत्त्वाचं की आपण जेव्हा कोणतीही क्रिया करतो म्हणजे कोणतंही काम करतो तेव्हा ऊर्जेच्या स्वरूपामध्ये म्हणजेच एनर्जीच्या स्वरूपामध्ये कॅलरीज बर्न होतात. आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा चालायला सुरुवात करता किंवा आपण जेव्हा चालतो तेव्हा काय होतं की या कॅलरीज कशा बर्न होतात, तर सगळ्यात महत्त्वाचं की अगदी एक ऑन अँड ॲव्हरेज बघायला गेलं तर तुम्ही जर 1000 पावलं चाललात तर ऑलमोस्ट 35 ते 40 कॅलरीज बर्न होतात. म्हणजेच तुम्ही जर 10,000 पावलं रोज मोजून चाललात, म्हणजे तुम्ही जर ट्रॅक लावला की नाही, आजकाल स्मार्ट वॉचमध्ये सगळ्या तुम्हाला गोष्टी मिळतात आणि 10,000 पावलं रोज चाललंच पाहिजे तर तुमची हेल्थ चांगली राहील, हे तुम्ही नेहमी ऐकता तर ते तुम्हाला आचरणात आणायला अगदी सोपं आहे. म्हणजे काय, तर फक्त ऐकायचं नाही आहे तर ॲक्च्युली आपल्याला ती क्रिया करायची आहे. म्हणजे काय, बैठं काम असेल, तुम्ही अगदी 12-12 तास एका जागेवर बसून राहता, तर त्याऐवजी पटकन म्हणजे उठून काही प्रत्येक दर तासाला किंवा थोडंसं चाललात किंवा जेवणानंतर, दुपारच्या जेवणानंतर तुम्ही एक 15 ते 20 मिनटं वॉक घेतलात किंवा कोणतंही काम. आजकाल काय झालं आहे माहिती आहे की साध्या सोप्या शब्दामध्ये आपल्या हाताखाली गाड्या आहेत आणि अगदी काहीही आणायला जायचं म्हणलं की आपण पटकन गाडी काढतो आणि पटकन ते घेऊन येतो. मग भलेही ते अगदी 5 मिनिटावर का असेना, पण काय की वेळ वाचवायचा आहे ना. मग हा वेळ कुठेतरी तुम्हाला जेव्हा तुम्ही चालणार आहात तर हाच वेळ तिथे मार्गी लावा ना. तुम्हाला जिम करायला वेळ मिळत नाही, तुम्हाला व्यायाम करायला वेळ मिळत नाही, मग हाच वेळ इकडे मार्गी लावा की 5 मिनिटं उठून जायचंय तर फोन करण्याऐवजी आत्ता कालच एक पेशंट आला होता आणि त्याला खाली कोणीतरी थांबलं होतं, त्याची बहीण किंवा आई कोणीतरी, तर त्यांना बोलवायला जायचं होतं. तर त्यांनी काय केलं की पटकन फोन केला की अरे मी वर आलोय आणि तू कुठे आहेस इथे, तर पटकन ये. आता तेवढंच एक जिना खाली उतरून जाऊ शकत होता की नाही, पण नाही. आजकाल काय आहे, हे सगळं आपल्या हाताखाली गाड्या किंवा हातामध्ये कायम फोन किंवा अगदी इथल्या इथे जायचं तर वेळ नाही, हे सगळं वाचवायला आपण काय करतो, हे असे उद्योग करतो आणि मग नंतर काय म्हणतो की व्यायामाला वेळ नाही. मग असाच वेळ जर आपण व्यायामामध्ये घालवलात आणि आपल्याला जर 10,000 स्टेप्स आपल्या पूर्ण झाल्या तर काय बिघडलं, चांगलंच आहे ना. मग अशाच गोष्टींमध्ये वेळ घालवा आणि तुमच्या 10,000 स्टेप्स पूर्ण करून घ्या. दुपारच्या जेवणानंतर 15-20 मिनिटं वॉक केलात, रात्रीच्या जेवणानंतर 15-20 मिनिटं शतपावली केलीत आणि सकाळी जेव्हा तुम्ही कामात असता इकडे तिकडे या प्रत्येक क्रियांमध्ये आपल्या कॅलरीज बर्न होत असतात. त्यामुळे फोन करण्यापेक्षा एखाद्या मित्राला सांगायचं आहे, जाऊन उठायचं आहे तर नक्की उठा, पाणी घ्यायचं आहे, कॉफी घ्यायची आहे, उठायचा कंटाळा करू नका. जेव्हा तुम्ही 10-10 तास 12-12 तास बसता एका जागी तेव्हा मेटाबॉलिझम अतिशय स्लो होतं. म्हणूनच हा एक चांगला मार्ग आहे की कोणतंही काम असेल, काहीही काम असेल, उठून जायचा कंटाळा करू नका, तेवढ्याच तुमच्या स्टेप्स वाढतील. आणि 10,000 स्टेप्स दिवसाला हे जर टार्गेट ठेवलं तर वजन तर कमी होईलच. आता मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की 1000 पावलं चाललात 35 ते 40 कॅलरीज बर्न होतात, मग 10,000 पावलं चाललात साधारणपणे ऑन अन ॲव्हरेज 300 ते 400 कॅलरीज तुम्ही दिवसभरात बर्न करू शकता. आणि जर वजन कमी करायचं असेल दिवसभरात 500 कॅलरीज बर्न केल्या तर वेल अँड गुड. तुम्ही आठवड्याला 1 किलो म्हणजेच साधारणपणे एका महिन्याला 4 ते 5 किलोपर्यंत वजन कमी करू शकता आणि तेही अगदी आरामात. आता अर्थात याला आपल्या हेल्दी डाएटची जोड तर पाहिजेच पाहिजे, ते तर मी नेहमीच सांगत असते, पण 10,000 स्टेप्सचा नियम जर तुम्ही रोजचा ठेवला तर नक्कीच त्याचा तुम्हाला खूप छान फायदा होईल. आता हे सगळं झालं की वजन तर कमी होईलच, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं कसं काम करतं, काय काम करतं, या सगळ्यामध्ये आपली एनर्जी खर्च होते, आपल्या कॅलरीज बर्न होतात आणि वजन कमी व्हायला सुरुवात होते, वजन कमी होतं. आता त्याचबरोबर याचे अजूनही भरपूर फायदे आहेत, ते म्हणजे काय, तर दुसरं म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, म्हणजेच इम्युनिटी बूस्ट करायला मदत करतं, आपल्या एनर्जी लेवल्स वाढतात. त्यामुळे चालणं हा एक उत्तम व्यायाम आहे आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते की जगभरामध्ये जेवढे काही रिसर्च चालू आहेत, प्रत्येक देशामध्ये आजकाल वॉकिंग ट्रॅक हा वेगळा ठेवला जातो आणि चालण्याला एक अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे की व्यायाम म्हणजे फक्त जिमला जाणं नाही, भरपूर पैसे भरून महागडे जिम करायचे, पर्सनल ट्रेनर ठेवायचे किंवा झुंबा हे ते असं नाही. चालणं हा एक उत्कृष्ट व्यायाम आहे हे जगभरामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपणही आता आपल्या डोक्यातले जे काही जुने विचार आहेत हे बाजूला ठेवूयात, जितकं शक्य आहे तेवढं चालणं नक्की करा. तर हा झाला दुसरा मुद्दा की रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. तिसरा बेनिफिट काय होतं की ब्लड शुगर लेवल्स कमी व्हायला मदत होते. एक सोपी टीप सांगते, दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक 15 ते 20 मिनिटं जर चाललात तर ब्लड शुगर लेवल्स कमी व्हायला मदत होते. त्यामुळे डायबेटिक लोक नक्की लक्षात ठेवा. यानंतर चौथा मुद्दा, हार्ट डिसिजेस. आजकाल आपण वाचतो की अगदी 12 वर्षाच्या मुलाला हार्ट अटॅक येतो, 20-25 वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक येतो. ही तर खूप कॉमन गोष्ट झाली आहे. कधीही केव्हाही कुठेही अगदी फिट माणूस खेळत असला तरी सुद्धा त्याला हार्ट अटॅक येतो. तर हे का होतं? तर कुठे ना कुठेतरी आपण कमी पडत आहोत. आणि जर तुम्ही एक 25 ते 40 मिनिटं म्हणजेच 10,000 पावलं जर रोज चाललात तर 20 ते 30% हार्ट अटॅकचा धोका किंवा रिस्क ही कमी होऊ शकते. आणि कारण यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोल व्हायला मदत होते आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहायला मदत होते. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यानंतर स्ट्रेस, डिप्रेशन, निगेटिव्हिटी हे आजकाल सगळीकडे भरलेलं दिसून येत आहे. कामाचा ताण, घरी ताण, फायनान्शियल प्रॉब्लेम्स, व्हॉटेव्हर जे काही असेल, तर या सगळ्याचं सोल्युशन म्हणजे तुमचं वॉकिंग असेल. आता तुम्ही जर चालणं ठेवलं तर चांगले हॉर्मोन सिक्रेट होतात आणि तुम्ही या सगळ्यावर डिप्रेशन, निगेटिव्हिटी, मानसिक ताण या सगळ्यावर मात करू शकता. त्यामुळे शारीरिक हेल्थबरोबरच मानसिक हेल्थ पण चालण्याने खूप छान सुधारते. हे जर तुम्ही ओपन एअरमध्ये चाललात म्हणजेच बाहेर चाललात नैसर्गिक वातावरणामध्ये तर खूपच छान त्याचा उपयोग होतो. ऑक्सिजन लेवल सुधारतात. जर तुम्हाला चालायला वेळ नाही, आता हे मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा झाला पाचवा मुद्दा. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा की आर्थरायटिसचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही चालणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर यामुळे जॉईंट्स फ्लेक्झिबल होतात, फ्लेक्झिबिलिटी वाढते आणि जॉईंट्समध्ये जे काही एक फ्लुईड असतं त्याला सिनॉव्हियल फ्लुईड असं म्हणतात, म्हणजेच सांध्यामधलं वंगण तयार व्हायला मदत होते आणि तुम्हाला सांधेदुखी म्हणजेच आर्थरायटिसचा त्रास हा पुढच्या तुमच्या लाईफमध्ये कधीही होत नाही. त्यामुळे वजन तर कमी होतंच, पण सांधेदुखीचा त्रास म्हणजेच आर्थरायटिस तुम्हाला कधीही टच करू शकणार नाही. एवढे सगळे फायदे असताना 10,000 स्टेप्स रोजच्या चालणं हे अजिबात अवघड नाही आहे. अतिशय साधी गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे जर तुम्ही मनावर घेतली तर. आता हे सगळं झालं तर आता केव्हा चालायचं?
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. सकाळची घाई असते कामाला जायची, घरी सगळ्यांचे डबे बनवायचे असतात किंवा व्हॉटेवर जे काही, सकाळी वेळ मिळत नाही तर संध्याकाळी चाललं तर चालेल का? येस, तुम्ही सकाळी चाललात, संध्याकाळी चाललात, कॅलरीज तेवढ्याच बर्न होणार आहेत. तुमच्या बॉडीला हे माहिती नाही आहे की तुम्ही सकाळी चालताय का तुम्ही संध्याकाळी चालताय का. सकाळी चालल्यामुळे अर्थात सकाळी चालण्याचे फायदे काही आहेत की जसं दिवसभराची एनर्जी टिकून राहते, हॉर्मोन इम्बॅलन्स जो असतो हा कमी होतो. पण जर समजा वेळ नाहीच आहे सकाळी चालायला, संध्याकाळी चालला तर कॅलरीज बर्न नाही होणार आहेत का? होणारच आहेत. त्यामुळे हा विचार डोक्यातून काढून टाका की सकाळी व्यायाम केला किंवा सकाळी चाललो तरच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, असं काहीही नाही. तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही कधीही चालू शकता, पण चालणं हे महत्त्वाचं. तर 10,000 स्टेप्स तुम्ही तुमच्या कंप्लीट होण्यासाठी साधारण एक 30 ते 45 मिनटं तरी तुम्हाला वॉकिंग करायचं आहे, चालायचं आहे. आणि तुमच्या स्मार्ट वॉचवर हे तुम्ही रोज फीड करून ठेवा, तुमच्या ब्रेनला फीड करून ठेवा आणि नक्कीच तुम्हाला 1 महिना सुरुवात करा. 1 महिन्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला किती फरक पडला. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.